चळवळ भीमरायाने भरले तुझ्या पंखात जगण्यासाठी लागणारे सारे बळ. कामगार चळवळी बंद करणारे हे खाऊजा धोरणी सरकार, सरकारी खळ, याला उत्तर आहे फक्त आंबेडकर आणि क्रांतिकारी कामगार चळवळ. तुझे बारा तासाचे आठ तास करून कायदेशीर मोर्चा संपाचा अधिकार आणि तुला लढण्यासाठी बळ देऊन डॉक्टर आंबेडकर झाले नेते कामगार. दिला आपत्कालीन महागाई भत्ता ते कामगार कल्याण निधी उभारून उज्ज्वल भविष्यासाठी तो निर्वाह निधी, विमा तरतूद, आरोग्य हमी म्हणून. हे स्त्री कामगारा, तुलाही प्रसूती रजा ती भरपगारी करून दिली मंजूर. स्त्री पुरुष समान काम समान वेतन कायदा करणारे डॉक्टर आंबेडकर. हे जग पोशिंदा, तुझे श्रम अनमोल करण्यासाठी साप्ताहिक सुट्टीचे लक्ष, वारसा हक्काने नोकरी न्याय हक्कास स्थापन केला तो स्वतंत्र मजूर पक्ष. धन्यवाद.
पंढरी पगारे सर सन्मान घेऊन जात.
काय करावं, काय करते, कोणातरी बरोबरी घेत नाही.
यानंतर येत आहेत कवी काशीनाथ वेलदोडे. पण साम्यवादी कवितांचं वाचन म्हणलं की मग विचार करायला लागतो ना कवितेला, एवढं सोपं नसतं साम्यवादी कविता लेखन करणं. तर मी आज या ठिकाणी माझी कविता नाही म्हणणार, तर मी आज कार्ल मार्क्सची कविता म्हणणार आहे. आणि ती कविता जी आहे तिचं जे शीर्षक आहे माणूस आणि पडघम. पडघम हे एक वाद्य आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल की ते दोन्ही हातानं वाजवलं जातं. आणि या ठिकाणी जो विषय होता साम्यवाद, आणि आपण कधी कधी असं गृहीत धरलेलं असतं की साम्यवाद याचा अर्थ माणसा माणसातील समानता, परंतु मार्क्स ज्या दृष्टीनं बघतो तो असा बघतो की वस्तू आणि माणूस याची काही आंतरक्रिया होऊ शकते का, या दृष्टीनं मार्क्सने एक कविता लेखन केलेलं आहे. म्हणून त्यांनी त्या कवितेचं नाव माणूस आणि पडघम असं ठेवलेलं आहे. आपल्या सर्वांच्या माहितीसाठी सांगतो की कार्ल मार्क्सने आपल्या वी जेव्हा त्याचं वीस वय होतं त्यावेळेला त्यांनी भरपूर कविता लिहिलेल्या आहेत, पण त्या कविता कुठे कुठे विखुरलेल्या आहेत, त्या चांगल्या प्रकारे अजून त्याचं संकलन झालेलं नाही. ते तेही चळवळीच्या माध्यमातून खरं तर यायला पाहिजे. आणि जे विसाव्या वर्षामध्ये कार्ल मार्क्सने जे कवितेतून स्वप्न पाहिलेलं होतं ते नंतर त्याने वैचारिक कृतीतून आणि त्याच्या सर्व भाषणातून, त्याच्या पुस्तकातून ते सगळं नंतर ते आलेलं आहे. पण कवितेतच ते मुख्य आशय होता कार्ल मार्क्सच्या सिद्धांताचा. आणि कार्ल मार्क्सचं जे कवितेचं जे शेवटचं वाक्य असायचं ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की धर्म ही अफूची गोळी आहे, तर त्या दृष्टीनं त्याची कविता शेवटाकडे जाते. तर मी तुम्हाला ही कविता आता म्हणून दाखवतो. कवितेचं नाव आहे माणूस आणि पडघम.
पडघम म्हणजे माणूस नव्हे आणि माणूस म्हणजे पडघम नव्हे. पडघम असतो खूप चपकल, माणूस असतो अगदी मठ्ठ. पडघम पट्ट्यांनी बांधलेला असतो, माणूस मात्र स्वतंत्र असतो. पडघम आपल्या जागेवर असतो घट्ट जेव्हा माणूस कोसळून पडतो. संतापलेला माणूस पडघम बडवतो आणि पडघम होतो वेडा बागडा. होय, खिलाडू पडघम आवाज करतो आणि माणूस होतो तिरपागडा. मग माणूस करतो वेडे वाकडे चेहरे आणि पडघम त्याला हसतो आणि माणूस आरडाओरडा करून घर डोक्यावर घेतो, प्रचंड गोंगाट करतो. अरे पडघम, अरे पडघम, हसून माझी इतकी टिंगल का करतोस? तू मला गाढव समजतोस आणि जीभ काढून वाकोल्या दाखवतोस? खड्ड्यात जा रे पडघम, तू माझी चेष्टा करतोस, मला हसतोस, मला लाजीरवाणे वाटायला लावतोस. मी बडवल्यावर तू आवाज का करतोस? जेव्हा मी बडवत नाही तेव्हा तू टांगलेला का राहतोस? तुला असं वाटतं का की मी तुला एका झाडापासून परिपूर्ण रूप दिलं? ते तू माझ्याशी असं फटकून वागावंस म्हणून? जणू काही झाडामधून तुझा तूच पडघम झालेला आहेस. मी बडवीन तेव्हा तू नाचलं पाहिजेस, मी बडवीन तेव्हा तू नाचलं पाहिजेस, मी गाईन तेव्हा तू ठेका धरला पाहिजेस, मी हसेन तेव्हा तू रडलं पाहिजेस आणि मी भरारी घेईल तेव्हा तुला हसलं पाहिजे. माणूस माणूस कपाळाला आठ्या घालून पडघमकडे पाहतो आणि एकाएकी भयानक कुस्ती सुरू होते. तो इतका बडवतो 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 की रक्ताची चिळकांडी उडते. अशा तऱ्हेने पडघम माणूस गमावतो आणि माणूस पडघम गमावतो. असा हा माणूस पादरी होण्यासाठी चर्चमध्ये सामील होतो. धन्यवाद.